Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तो अर्थात श्रावणी सोमवार निमित्तच असणार आहे, कारण आता श्रावणातील पाचवा सोमवार येत आहे आणि तो शेवटचा सोमवार असणार आहे. पण त्याविषयी अनेकांच्या समस्या आहे, अनेकांना प्रश्न पडलेले आहे, कारण तो शेवटचा सोमवार जरी असला तरीही त्या दिवशी अमावस्या आहे. आणि बघा, हा जो श्रावण महिना यावर्षी आलेला आहे तो योग तब्बल 73 ते 74 वर्षांनी चालून आलेला आहे. म्हणजे काय, तर श्रावणाची सुरुवात जी झाली ती श्रावणी सोमवारनेच झाली आणि शेवटही होत आहे तर तो श्रावणी सोमवारनेच होत आहे. त्यामुळे हा जो महिना होता ना त्याला विशेष महत्त्व असं प्राप्त झालेलं होतं. म्हणून इथून मागे ज्या काही सेवा झाल्या नाही त्या नक्कीच आपल्याला ह्या 2 दिवसात करायच्या आहे किंवा शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला करायच्या आहे. आता पुढचा जो प्रश्न होता, कमेंटद्वारे अनेक प्रश्न विचारले होते, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता बघा, अमावस्या असली म्हणून काय झालं, श्रावणी सोमवार तर आहेच ना, म्हणून आपल्याला उपवास करायचाच आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लगेचच देऊन टाकलेलं आहे. आता दुसरा जो प्रश्न आहे ना तो असा होता की आता जी शिवमूठ असणार आहे ती सातूची असणार आहे, तर मग सातू म्हणजे नेमकं काय किंवा हे सातू धान्य कुठे मिळेल आणि जर ते नसेल तर मग काय करावं. तर बघा, आता सातू म्हटलं तर हे धान्य किंवा हा जो एक प्रकार आहे तो महाराष्ट्रात सहसा बघायला मिळत नाही, तो फार दुर्मिळच आपल्याला बघायला मिळतो. त्याचं जे पीक आहे किंवा त्याचं जे उत्पादन आहे ते उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात या ठिकाणी जास्त प्रमाणात घेतलं जातं. त्या तुलनेत आपल्याकडे फार कमी बघायला मिळतं. पण जर आता शिवमूठ ही सातूची असली तर मग आपल्याला ते लागणारच आहे. तर मग काय करायचं, तर बघा, जिथे यज्ञ सामग्री मिळते ना, आता होम हवन केलं जातं, जसं वास्तुशांती असेल किंवा विविध प्रकारचे होम हवन केले जातात तेव्हा बऱ्याच प्रकारचे धान्य लागत असतात आणि मग हे यज्ञ सामग्रीसाठी जे धान्य मिळतं ना त्यामध्ये सातू याचा देखील समावेश असतो. त्यामुळे जिथे यज्ञ सामग्री मिळते, पूजा साहित्य मिळतं, तिथे तुम्ही एकदा जाऊन चौकशी करा. जर तिथे मिळालं तर तुम्हाला आरामात ते मिळून जाईल. पण तरीही जर तुम्हाला ते मिळालं नाही तर मग काय करायचं, तर बघा, आपण जेव्हा गहू घेतो ना त्यामध्ये एक पांढऱ्या रंगाचा म्हणजे जव, आपण त्याला बऱ्याच भागामध्ये त्याला जव म्हणतात, काही जण त्याला साळी म्हणतात. तर ते जर तुम्हाला मिळालं तर ते देखील तुम्ही निवडून शिवमूठ म्हणून अर्पण करू शकता. हा झाला दुसरा पर्याय. आता तुम्हाला तेही मिळालं नाही तर मग काय करायचं, हे बघा, ज्यांच्याकडे रेशनचे गहू येतात ना त्यांना आवर्जून ते त्या गव्हामध्ये सापडणारच आहे. पण अगदीच मिळालं नाही तर काही भागांमध्ये सातूऐवजी गहू देखील वापरले जातात, विविध प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या डाळी असतात त्या देखील वापरण्यात येतात. पण आता याला बऱ्याच जणांचा विरोधही असू शकतो, मग असं कुठे असतं का? पण हे बघा, प्रत्येक ते भागांवर अवलंबून आहे. जर तुमच्या भागामध्ये तसं करत नसेल तर करू नका, पण ज्या भागांमध्ये सातू मिळालं नाही, विविध प्रकारचे धान्य वापरण्यात येत असतील तर तुम्ही आवर्जून दुसरं धान्य वापरा. पण सर्वप्रथम तुम्ही गव्हामध्ये ते साळ किंवा मग त्याला तुम्ही जव म्हणू शकता, ते शोधण्याचा प्रयत्न करा किंवा जिथे यज्ञ सामग्री मिळते तिथे जाऊन चौकशी करा. आता ह्या प्रश्नाचंही उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे.
आता बघा, सातू संबंधी जी तुमची जी काही अडचण होती ती सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळाली असेल तर आपण पुढे काय करायचं आहे ते जाणून घेऊया. बघा, आता अमावस्या असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे काय नाही करायचं हे जाणून घेऊया. तर बघा, सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या देखील म्हटलं जातं. आता आपण बैल पोळा म्हणून देखील हा सण साजरी करत असतो, त्यामुळे ह्या दिवसाला विशेष असं महत्त्व असतं. आता अमावस्या प्रारंभ पहाटे 5:22 होत आहे, तर समाप्ती मंगळवारी 3 सप्टेंबर 2024 रोजी 7:26 होत आहे. बघा, ही जी काही माहिती आहे ती आपले दिंडोरीचं जे कॅलेंडर आहे त्यामधली माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्याकडे हे कॅलेंडर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. पण कॅलेंडरनुसार 1-2 मिनिटाचा फरक प्रत्येक कॅलेंडरमध्ये वेगवेगळा असू शकतो, त्याने फारसा फरक पडत नाही. आता बघा, आपल्याला अमावस्येनिमित्त काय काय करायचं आहे आणि काय नाही करायचं हे जाणून घेऊया. सर्वप्रथम पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या किंवा याला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं. आता अमावस्या दर महिन्याला येत असली तरीही सोमवती अमावस्या जी आहे ती 4 ते 6 महिन्याच्या अंतराने येत असते, म्हणून या अमावस्येला विशेष असं महत्त्व असतं. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे, तर सकाळी उठल्यापासून आपलं जे इतर सणावारांना जे रुटीन असतं तेच आपल्याला करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आवर्जून काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ घालून आपल्याला अंघोळ करायची आहे. म्हणजे काय, तर आपले पितृदोष दूर जाण्यासाठी, नकारात्मकता दूर जाण्यासाठी आपल्याला त्या एका उपायाने मदत होणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा कापराचा तुकडा देखील टाकू शकतात. त्यामुळे आपण जर तशा पद्धतीने कापराचा तुकडा घालून आंघोळ केली किंवा त्यासोबत तीळही घालून आंघोळ केली तर निश्चितच आपल्यातली नकारात्मकता, आपल्यातली मरगळ, जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाण्यासाठी मदत मिळत असते. कारण अमावस्येचा दिवस म्हटलं तर आपल्यामधील नकारात्मकता काढण्याचा तो दिवस असतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचा एक छोटासा उपाय करून बघा. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि हळद हे सगळीकडे शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यासोबतच अंगणात देखील हे गोमूत्र आणि हळद शिंपडून द्यायचं आहे. त्यानंतर उंबरठा स्वच्छ करून त्यावर हळदीचं लेपन करायचं आणि सर्वप्रथम त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा. मोहरीचं तेल असेल तर आवर्जून तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा आपल्या उंबरठ्याच्या उजव्या बाजूला. आता उजवी दिशा कशी पकडायची, तर आपण बाहेर उभं राहायचं आपल्या घराकडे तोंड करून. जेव्हा आपण आपल्या घरात बघतो तेव्हा आपली जी उजवी बाजू येणार आहे त्या ठिकाणी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे झालं सर्व पहिलं काम आहे. त्यानंतर पुढे काय करायचं, तर बघा, आपल्याला दिवसभरामध्ये ज्या काही गोष्टी करायच्या आहे त्यामध्ये लक्ष्मी आणि विष्णू यांच्या सेवेचाही समावेश असतो. कारण अमावस्या म्हटलं तर लक्ष्मी मातेची तिथी आहे, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आपण ह्या दिवशी करू शकतो. तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. या व्यतिरिक्त शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे आपल्याला शंकराच्या पिंडीवर अभिषेक घालायचा आहे. ज्या ज्या गोष्टी अजूनही आपण शिवपिंडीवर अर्पण केल्या नाही, जसं की धोत्राचं फूल, धोत्राचं फळ, बेलपत्र, या व्यतिरिक्त ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी असणार आहे त्या आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहे.
शिवनामावली म्हणून, शिवमहिम्न स्तोत्र म्हणून, शिवचालिसा म्हणून अशा प्रकारे भगवान शंकरांची आराधना आपल्याला करायची आहे. या व्यतिरिक्त ह्याच सेवा जर तुम्ही मंदिरात जाऊन केल्या तर त्याचंही तुम्हाला द्विगुणित फळ मिळण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा, आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जो उपाय करायचा आहे तो कशासाठी, तर आपले पितृदोष दूर जाण्यासाठी, आपला वास्तुदोष नष्ट होण्यासाठी करायचं काय, तर दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तुम्हाला दही भात आपल्या अंगणामध्ये किंवा जर तुमचं सेपरेट घर असेल तर तुमची गच्ची असेल तर तुम्ही त्या गच्चीवरही ठेवू शकतात. तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही ते गॅलरीत ठेवू शकतात किंवा गच्चीवर जाणं शक्य असेल तिथे तुम्ही ठेवू शकत असाल तर तिथे जाऊन देखील तुम्हाला दही भात हा आवर्जून ठेवायचा आहे. दही भात ठेवताना काय करायचं, तो जो भात आपण शिजवून घेणार आहोत त्यामध्ये तेल मीठ काहीही घालायचं नाही, फक्त भात पाण्यामध्ये थोडा भात शिजवून घ्यायचा आहे. आता भात शिजवून घेतल्यानंतर एका पत्रवाळीमध्ये केळीच्या पानावर किंवा एखाद्या डिशमध्ये तुम्हाला तो काढून घ्यायचा आहे. त्यावर थोडं दही टाकायचं आणि त्यानंतर त्यावर आवर्जून एक लिंबाची फोड ठेवायची. आता तुमची सेपरेट गच्ची असेल तर गच्चीच्या सगळ्या बाजूंनी म्हणजे 4 दिशांना किंवा 8 दिशांना थोडा थोडा भात तुम्हाला ठेवायचा आहे आणि कुठल्याही एका घासावर एक लिंबाची फोड ठेवायची आहे. आता सगळ्या बाजूंना जर ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही दक्षिण दिशेला अशा प्रकारचा दही भात ठेवू शकतात, पण त्यावर लिंबाची फोड मात्र आवर्जून ठेवायची आहे. वरती शक्य नसेल तर गॅलरीत ठेवा. आता प्रश्न दुसरा येतो तो असा की मग दुसऱ्या दिवशी समजा तो भात तसाच राहिला तर मग काय करायचं, तर बघा, पक्ष्यांनी येऊन खाल्लं तर खूप चांगली गोष्ट आहे, पण नाहीच खाल्लं तरीही मनामध्ये शंका आणू नका. दुसऱ्या दिवशी ते सगळं गोळा करायचं आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचं जेणेकरून त्याला कोणी ओलांडणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला तो दहीभात दुसऱ्या दिवशी दुसरीकडे ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी अजून एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. असंही रोज सूर्याला अर्घ्य दिलं जातं, परंतु अमावस्येच्या दिवशी आपल्याला त्या पाण्यामध्ये देखील हळदी कुंकू टाकून त्यासोबतच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे आणि मग सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवाकडे प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये भरभराट होऊ दे किंवा जी सूर्यामध्ये सकारात्मकता असते ती आपल्या घरामध्ये प्रत्येक सदस्यामध्ये ती सकारात्मक यायला हवी, अशी प्रार्थना आपल्याला सूर्यदेवतेकडे करायची आहे. त्यानंतर पितृदोष जाण्यासाठी अजून एक आपल्याकडे उपाय आहे, तो खूप सोपा आहे, तो महिलांनी करायचा आहे. तो उपाय कसा करायचा, तर आपण तुळशीला जसं जल अर्पण करतो ना तशाच पद्धतीने तुळशीला जल अर्पण करायचं, पण जल अर्पण करण्याची पद्धत मात्र वेगळी ठेवायची आहे. आपण इतर वेळेस काय करतो, एक तांब्या घेतो आणि तांब्याने जल अर्पण करतो, पण ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला तसं करायचं नाही. एखाद्या भांड्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि आपली जी ओंजळ आहे ना, असं ओंजळीमध्ये पाणी उचलायचं आणि अशा पद्धतीने तुळशीला अर्पण करायचं. म्हणजे दोनही हातांच्या ओंजळीने आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं. त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी किंवा आपल्या पितरांना शांतता प्रदान होण्यासाठी तुळशी मातेकडे भरभरून प्रार्थना करायची. बघा, एखादी व्यक्ती जेव्हा मृत पावते तेव्हा तिच्या म्हणजे तोंडामध्ये तुळशीपत्र ठेवलं जातं. त्याचं कारण का, तर तिला म्हणजे ती त्या मृत व्यक्तीला सरळ स्वर्गामध्ये म्हणजे तिथे स्वर्गामध्ये जाण्यासाठी तिला मदत मिळत असते. म्हणून तुळशीचं महत्त्व आहे. आणि जर आपल्या पित्रांना शांती मिळावी असं जर वाटत असेल तर हा उपाय करणं आपल्याला गरजेचं आहे. तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. त्यानंतर बघा, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमध्ये तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. या व्यतिरिक्त व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकतात, विष्णू सहस्रनामाचं देखील पठण तुम्ही करू शकतात. आता सोमवती अमावस्येच्या दिवशी 64 योगिनींची देखील पूजा केली जाते. तुमच्याकडे जर 64 योगिनीचं यंत्र असेल तर नक्कीच ते काढून तुम्ही त्याची पूजा करा. पुन्हा एकदा आपल्या मुख्य दरवाजाला ते चिटकवून द्या आणि आपल्या घरामध्ये वाईट दृष्टी कोणाची पडू नये किंवा वाईट बाधा असेल तर ती बाहेर जावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. 64 योगिनी म्हटलं तर दत्त महाराजांच्या दासीनी असं म्हटलं जातं, तुम्हाला ती कल्पना असेलच. तर अशा पद्धतीने त्या 64 योगिनींची देखील आपल्याला सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. आणि ते यंत्र जर तुम्हाला मिळालं तर नक्कीच ते अष्टमीच्या दिवशी लावलं जातं, पण उद्याच्या दिवशी तुम्ही लावलं तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने 64 योगिनी यंत्र आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचं आहे. <clears throat> त्यानंतर ह्या झाल्या सकारात्मक गोष्टी. आता आपल्याला उद्या चुकूनही कोणत्या गोष्टी करायच्या नाही ह्या आता आपण जाणून घेऊया. बघा, अमावस्या तिथी म्हटलं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की नकारात्मक तिथी असते, त्या दिवशी खूप काहीतरी वाईट घडत असतं. पण हे बघा, तीही इतर तिथींप्रमाणे एक तिथी आहे, त्यामुळे त्या तिथीला एवढं घाबरणं गरजेचं नाही. फक्त काही गोष्टींची सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. तर अमावस्येच्या दिवशी शक्यतो केस नख कापू नये. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये मांसाहार करू नये. अर्थात श्रावण महिना सगळीकडेच पाळला जात होता, त्यामुळे कुणी करणार तर नाहीच, पण क्वचित कुणी करणार असेल तर अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. कारण म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी जेव्हा आपल्या घरामध्ये मांसाहार शिजवला जातो तेव्हा नकारात्मक शक्ती त्याकडे आकर्षित होतात आणि आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करतात. म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त झाडं तोडू नये. बघा, अमावस्येच्या दिवशी आपण तुळशीचे पानं देखील तोडायचे नसतात, बेलपत्र देखील तोडायचे नसतात. जर तुम्हाला हवी असतील तर तुम्ही ती आधीच आणून ठेवायची आहे, त्या दिवशी मात्र तुम्हाला हे तोडायचं नाही. या व्यतिरिक्त आपल्याला या दिवशी अजून एक काळजी ती घ्यायची अशी की कोणी जर तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई दिली, शक्यतो पेढा, तर ती खायची नाही. अगदी कोणीही जरी दिली ना तरीही तो पदार्थ तुम्हाला खायचा नाही. किंवा या व्यतिरिक्त जर विड्याचं पान जरी तुम्हाला दिलं खायला तरीही ते आपल्याला खायचं नाही. बघा, आता ह्या गोष्टी सहसा म्हणजे ह्या गोष्टींवर सहसा कोणी विश्वास ठेवत नाही, पण आपल्या आजूबाजूला जसं सकारात्मक विचार करणारे लोक असतात तसंच नकारात्मक विचार करणारे देखील लोक असतात. जर आपल्या प्रगतीवर कोणी जळणारं असेल तर अशा पद्धतीने आपल्याला काही वाईट बाधा होऊ शकते, म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. कोणी दिलं तर ते स्वीकारा, नकार देता येत नसेल तर नाही म्हणू नका, हातावर घ्या, परंतु तो तुम्हाला खायचा नाही, कुठेतरी एखाद्या झाडाखाली नंतर तो ठेवून द्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, अमावस्येच्या निमित्ताने तुम्हाला काय करायचं काय नाही करायचं हे सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त सोमवती अमावस्येची जी शिवमूठ आहे त्यासंबंधी तुम्हाला जे प्रश्न पडलेले होते त्याचंही उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. यासंबंधी अजून काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.